कोल्हापूर महापालिकेत झालेल्या आढावा बैठकीवर आम आदमी पक्षानं जोरदार टीका केली आहे. पालकमंत्री, आमदार आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत शहरातील समस्या मांडल्या गेल्या. मात्र आप नेत्यांनी या बैठकीला चोराच्या उलट्या बोंबा असं संबोधत सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र सोडलंय.
तुम्ही मीटिंगमध्ये तुमच्या बरोबर जे टोळकं होतं, महानगरपालिकेतली महापौर भूषवलेली आहेत, त्याच्यामध्ये स्थायी समिती सभापतीचं पद भूषवलेलं आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं महानगरपालिकेचे कारभारी म्हणून त्यांना ओळखलं जाते. यांनी खरं तर या टोळक्यानं या कोल्हापूर महानगरपालिकेचा घात केलेला आहे. कुठलंही कॉन्ट्रॅक्टर, कुठलाही कंत्राटदार किंवा कुठलंही टेंडर द्यायचं असेल तर या अधिकाऱ्यांच्या वर प्रेशर केलं जातं. एखादं टेंडर बदलायचं असेल तर त्या फोन केला जातो. एखादं टेंडर अनुकूल करून घ्यायचं असेल, स्वतःच्या कॉन्ट्रॅक्टरच्या हिताचं करून घ्यायचं असेल तर अधिकाऱ्यांच्यावर प्रेशर केलं जातं. हे तुम्हाला माहीत नाही असं नाहीच आहे, हेही तुम्हाला माहीत आहे. तरीसुद्धा ज्या अधिकाऱ्यांच्यावर तुम्ही रुबाब गाजवताय ते जेवढे दोषी आहेत तेवढेच दोषी हे तुमचे कारभारी मंडळी आहे. हे मनमानी करणारी जी काही तुमची कारभारी मंडळी आहे आणि यांच्यावर तुम्ही कंट्रोल ठेवायला पाहिजे. यांना जसं अधिकाऱ्यांना निलंबित करण्याच्या तुम्ही गोष्टी करता, अधिकाऱ्यांना निलंबन करायला पाहिजे अशा पद्धतीचं तुम्ही ठाम म्हणता, तशाच पद्धतीनं ही जे काही कारभारांचं टोळकं आहे महानगरपालिकेमध्ये त्या कामावर अतिक्रमण केलेलं या कारभारांचं टोळकं आहे, याला तुम्ही कसं थांबवणार आहे?